पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, दो सिराज, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पचास, एकोणतीस सौ पचास रुपये एम एम बी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव आज या आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर लाईव्ह व्हिडिओ तुम्ही पाहणारच आहेत आणि गुरुवारी आपण शेतकऱ्यांसाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह होणार आहे. तर जेवढे शेतकरी हा व्हिडिओ बघत आहे त्यांना विनंती आहे, चॅनलला खाली सबस्क्राईब करून घ्या आणि साईडचा जो बेल आयकॉन बटन आहे त्याला पण दाबून घ्या, जेणेकरून माझे डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपण तुम्ही आपल्या सोलापूर मार्केटमध्ये जे लाईव्ह जे लिलाव आहे कांद्याचा ते तुम्ही पाहायला तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर त्याकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थोडे सबस्क्राईब राहिलेले आहेत हजार सबस्क्राईबला, तेवढे हजार सबस्क्रायबर झाल्या झाल्या तुम्हाला आपल्या मार्केटमधला लाईव्ह व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर आजचा जो लाईव्ह व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
अठरा, दो हजार एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, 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 सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस,
सव्वा चोवीस, हॅलो, सव्वा चोवीस,
सव्वा चोवीस, साडे चोवीस, पच्चीस, पच्चीस, पच्चीस सौ अच्छा है माल, पच्चीस, सव्वा पच्चीस, सव्वा पच्चीस, सव्वा पच्चीस, सव्वा पच्चीस सौ रुपये, सव्वा पच्चीस, पकड़ अच्छा है, सव्वा पच्चीस उधर है, सव्वा पच्चीस, सव्वा पच्चीस, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस सौ रुपये, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस जाने, पौने छब्बीस, पौने छब्बीस, पौने छब्बीस, पौने छब्बीस सौ रुपये, पौने छब्बीस सौ रुपये आला दो हजार इक्कीस, बावीस, तेवीस, पौने छब्बीस, छब्बीस, सव्वा छब्बीस, साढ़े छब्बीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साढ़े सत्तावीस, साढ़े सत्तावीस, सत्तावीस सौ साठ, सत्तर, अस्सी, अस्सी, नव्वद, अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ दस, अठ्ठावीस सौ बीस, अठ्ठावीस सौ तीस, अठ्ठावीस सौ पचास, अठ्ठावीस सौ पचास, अठ्ठावीस सौ साठ, अठ्ठावीस सौ साठ, अठ्ठावीस सत्तर, अठ्ठावीस सत्तर, अस्सी, एकोणतीस, एकोणतीस, एकोणतीस सौ जाने, एकोणतीस, एकोणतीस सौ कोण मानले एकोणतीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, दो सिराज, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पच्चीस, एकोणतीस सौ पचास, एकोणतीस सौ पचास रुपये एम एम बी. सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ रुपये, अठ्ठावीस सौ रुपये एम एम बी, अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ रुपये, अठ्ठावीस सौ रुपये.
दो हजार दोन एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पच्चीस, साडे पच्चीस, छब्बीस, छब्बीस सौ रुपये, छब्बीस, सव्वा छब्बीस, सव्वा छब्बीस, साडे छब्बीस, पौने सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस जाने, साडे सत्तावीस, सत्तावीस उधर, सत्तावीस साठ, सत्तावीस सौ साठ, सत्तावीस सौ साठ उधर है, सत्तावीस सौ साठ, सत्तावीस सौ साठ, सत्तर, सत्तावीस सत्तर, सत्तावीस सौ सत्तर, सत्तावीस सौ सत्तर जाने, सत्तावीस सौ सत्तर, अट्ठावीस, अट्ठावीस जाने, अट्ठावीस सौ रुपये, अट्ठावीस कोण बोलते रे?
सत्तावीस साठ, पौने अट्ठाईस,
अट्ठावीस, अट्ठावीस, अट्ठावीस सौ रुपये शेड गो, दो हजार इक्कीस, पच्चीस, पच्चीस सौ रुपये, साढ़े पच्चीस, छब्बीस, सव्वा छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, प्लस साढ़े छब्बीस सौ रुपये, प्लस साढ़े छब्बीस सौ रुपये शेड गो, एक हजार, दो हजार इक्कीस, सव्वा इक्कीस, साढ़े इक्कीस, चौबीस, प्लस चौबीस, प्लस चौबीस सौ रुपये शेड गो, प्लस पाँच सौ रुपये, छह सौ, एक हजार, ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, पंद्रह, पंद्रह सौ रुपये आसिफ, दो हजार पच्चीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस, छब्बीस, सव्वा छब्बीस, सव्वा छब्बीस, सत्तावीस, सत्तावीस सौ रुपये.
ए आंदे दो, अन्य दो पाकिट है
आओ चेड़ा, हाँ, क्या बोलो? आओ चेड़ा, हाँ बोलो. अरे पच्चीस, अट्ठावीस, साढ़े अट्ठावीस, साढ़े अट्ठावीस, प्लस साढ़े अट्ठावीस, प्लस साढ़े अट्ठावीस. कोण आहे शेतकरी? कोण आहे?
बारीक पड़ रहा, बारीक पड़ रहा, पच्चीस सौ.
बारीक पडलं बघा. बोलो पच्चीस, सव्वा पच्चीस, साडे पच्चीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस तो जाने, अठ्ठावीस सौ बारीक पडलाय, अठ्ठावीस सौ रुपये शेड गो.
अला पच्चीस छब्बीस ल सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस ल सव्वा अठ्ठावीस ल साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस उधर आहे पौने एकोणतीस ल पौने एकोणतीस ल एकोणतीस ल एकोणतीस सौ रुपये एकोणतीस सौ रुपये एकोणतीस सौ रुपये एम एम बी करो. ल दो हजार एकवीस बावीस तेवीस ल पच्चीस ल पच्चीस सौ रुपये पच्चीस सौ एम एम बी एक हजार ग्यारह बारह तेरह तेरह साडे तेरह चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा साडे पंधरा सौ रुपये करो एन ओ सी. दो हजार एकवीस बावीस बावीस सौ रुपये बावीस सौ रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे एकशे वीस गाड्याची आवक आहे आणि याचा सरासरी बाजारभाव सत्तावीसशे ते एकोणतीसशे रुपये दरम्यान आज बाजारभाव होता आणि जास्तीत जास्त एक दोन वक्कल चौतीसशे रुपयेपर्यंत गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण परत एकदा शेतकऱ्यांसाठी मार्केटमधून लाईव्ह येणार आहे, त्याकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी आपल्या या लाईव्हला जुळेल आणि त्यांना ते लाईव्ह मार्केटचा बाजारभाव बघायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलवरती, शेतकरी बाजार या चॅनलवरती. तर तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.